ओ आई, आली काय तू? आई.
हो.
आशीर्वाद दे.
काहून, तू गेली नाही का इंटरव्ह्यू द्यायला? इंटरव्ह्यू द्यायला जाणार होती ना तू?
ओ आई, तुलाच तर शोधत होती, तू काहून एवढा वेळ केलास?
अहो माय, त्या मालकीनं लय कामं काढले ना आज, म्हणून मला उशीर झाला. वेळ होईन ना. जाय मा, यावेळेस तरी देवानं पाहिलं पाहिजे बाई तुझ्याकडे, लागली पाहिजे नोकरी. तू लागली की मला बरं होईन बाई, आपले दिवस तरी पालटतीन.
हो आई, यावेळी ना मी खूप प्रयत्न करणार आणि लागूनच येणार. आशीर्वाद दे.
हो बाई, जा.
येते मी.
हो, ये. काय बाई, त्या पोरीनं किती वेळा इंटरव्ह्यू दिला, पण एका याच्यात लागली नाही, दुसरंच पोरगं लागून गेलं. आता यावेळेस तरी लागली पाहिजे बाई, माय पांग तरी फिटन.
माय, ही पोरगी. ऐ पोरी, ऐ पोरी, तिकडे कायले चालली? ऐ पोरी, इकडे, इकडे. तिकडे कायले चालली तू?
ओ काकू, मी जीव द्यायला चालली इकडे. तुम्ही प्लीज मला अडवू नका.
असं काय टेन्शन आलं हो पोरी तुले? इकडे ये, चल माझ्यासोबत चाल.
ओ काकू, तुम्ही आता मला बिलकुल रोखू नका. तुम्ही चालले जा इथून.
पोरी, तिकडे मोठी नदी आहे, मोठे मोठे जनावर आहे, खाऊन टाकतील ना तुले.
ओ काकू, ते काही पण असू द्या, तशी मी जीवनाला लय कंटाळली. मी तसं पण तिकडे जीव द्यायलाच चालली होती.
असं काय संकट आलं हो पोरी त्यावर, जीव द्यायला चालली तू?
ओ काकू, तुम्हाला काय सांगू माई कहाणी. मला वडील नाही आहे, मला फक्त आई आहे आणि मी तिला एकटीच आहे. तिनं माझ्या शिक्षणासाठी लय लय खर्च केला, लय प्रयत्न केले, मी शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे. आणि मी आजपर्यंत खूप इंटरव्ह्यू दिले. आज पण मी इंटरव्ह्यू द्यायला गेली होती, पण त्यांनी मला सिलेक्ट नाही केलं. माझ्या आईचे खूप खूप स्वप्न आहे हो काकू, मी मोठी झाली पाहिजे, काहीतरी बनली पाहिजे. तिनं माझ्यासाठी लय प्रयत्न केले, लय मेहनत केली, लय कष्ट केले. याच्या त्याच्या घरी धुणं भांडे करून माझे शिक्षण केलं आणि मी तिच्यासाठी काहीच नाही करू शकली.
असं काय? बरं, तुले जीवच द्यायचा आहे का? आजच्या दिवस थांबून जाय. तू माझ्यासोबत चल, तिथं मंदिर आहे, त्या मंदिराजवळ थोडा वेळ आपण बसू. मग वाटल्यास तुझ्या मनात जे विचार येईन ते ठरवजो.
नाही नाही काकू, तुम्ही जा आता. गरिबी काय आहे ते फक्त मीच समजू शकतो.
तू एवढ्या इंटरव्ह्यू दिल्या, सक्सेस झाली नाही म्हणते. तू माझा इंटरव्ह्यू 10 मिनिटाचा सुद्धा ऐकू शकत नाही?
काय ऐकू काकू तुमचं?
तर अर्धा तास दे माझ्यासाठी. चाल माझ्यासोबत, चाल बरं, चाल लवकर.
नाही नाही हो काकू, नाही, मी नाही येत.
अगं चाल तू फक्त चाल.
ओ काकू, मी नाही येऊ शकत, मी नाही येत.
फक्त अर्ध्या तासासाठी चाल.
ओ काकू, नाही येत मी.
चाल. ये इथं. ये ये बेटा, फक्त अर्ध्या तासासाठी मंदिरात चाल तू हं?
नाही हो काकू, मी नाही येऊ शकत.
अगं चाल फक्त अर्ध्या तासासाठी.
ओ नाही हो काकू.
ते मंदिर दिसते ना तिथं?
ओ नाही काकू, प्लीज प्लीज मला घेऊन नका जाऊ.
त्या मंदिरात जायचं. चाल.
ओ नाही हो काकू.
अगं चाल तर खरी.
ओ काकू, मी नाही येऊ शकत.
चाल, तू माझ्यासोबत चाल फक्त.
ओ नाही हो काकू, सोडा मला, प्लीज सोडा.
बेटा, हे मंदिर दिसते ना, इथे आपण थोडा वेळ बसू का?
अहो काकू, या मंदिरात बसून काय माझ्या प्रश्नाचे प्रश्न सुटणार आहे का?
तू चाल तर खरी.
आता इथं बसून काय करू?
हे बघ, ह्या मंदिराच्या भोवती मुंग्याचे खूप वारूळ आहेत आणि ते वारूळ तुला तोडावे लागेल.
ओ काकू, हे काय करायला लावता तुम्ही काही पण? हे केल्याने का माझे प्रश्न सुटणार आहे का?
तुझे प्रश्न सुटणार की नाही सुटणार हे तुला अर्ध्या तासात समजते.
बरं ठीक आहे, करते मी. मुंग्याचे वारुडच तोडायचे आहे ना?
संपूर्ण मुंग्याचे वारूळ तोडून टाक. मी अर्ध्या तासात येते. माझे घर इथंच आहे समोर, मी तिथून पाहते. काय?
काय बाई आहे. नाही नाही बाबा, मी नाही करत. निष्पाप जीवांचे घर कशाला तोडू मी? त्या मुंग्यांनी काय गुन्हा केला जे मी त्यांचं घर तोडू? काय पण करायला लावते ती बाई. अरे, अजून बनवले यांनी घर. जाऊ दे, तोडूनच टाकते. अर्ध्या तासाचा तसा पण वेळ दिलाय ना यांनी. तोडले बस.
तोडले का ग पोरी मुंग्याचे वारूळ?
हो, 2 मिनिटाचंच तर काम होतं. तुम्ही अर्धा तास लावला, तुम्ही तर आलेच नाही. मी किती वेळची बसून आहे.
चल बरं, दाखव बरं मला.
हो हो, चला चला. अरे, मी आताच तर तोडलं, यांनी परत कसं बनवलं? थांबा काकू, मी अजून तोडून देते त्यांचे वारूळ.
थांब थांब, चला बस तिथे, तुला सांगते.
मी तर दोनदा तोडले तरी मुंग्यांनी परत तिथेच बनवलं. हे कसं झालं?
बस.
अहो काकू, मुंग्यांचे घर मी दोनदा तोडले, तरी पण ते परत परत तिथंच बनवत आहे. काकू, आता मी परत परत तेच काम नाही करणार. त्या एवढूशा एवढूशा मुंग्या एवढं मोठं घर बनवतात किती मेहनतनी आणि मी तोडून टाकू? दुसरं काही सांगा, हे नका सांगू.
आपल्या माणसांचं पण तसंच आहे. छोटीशी मुंगी आपल्याला जीवनाचा संदेश देत आहे.
आता हे काय, मला नाही समजलं.
आपण माणसं एक दोनदा हार भेटल्यानंतर तुटून जातो, निराश होऊन जातो आणि कोशिश करणं सोडून देतो. त्यासाठीच आपल्याला मुंग्याप्रमाणे प्रत्येक वेळी प्रयत्न करावा लागतो. जेथपर्यंत सफलता मिळत नाही ना, तेथपर्यंत कोशिश करावी लागते. कोशिश करणेवाले की कभी हार नहीं होती.
हो काकू, एवढीशी मुंगी खूप काही शिकवून गेली. माझ्या आईची खूप अपेक्षा आहे, तर मी प्रयत्न करणारच आणि काहीतरी बनवून दाखवणारच. आता मी कधीच हार मानणार नाही. जीवनात नेहमी प्रयत्नच करत राहणार. खूप धन्यवाद काकू.
अगं अगं, पाया नको पडू.
ग प द स सा स ग प द प.